सर्वप्रथम जय शिवराय सर्वांना. आपण आता श्री क्षेत्र आपेगाव माऊलीचं या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण एक संवाद साधणार आहोत. काय सांगाल या आंदोलनाच्या विषयी? आज सकाळपासून इथून किती पब्लिक गेली?
पब्लिक जवळजवळ 10 लाख गेली आतापर्यंत.
किती वाजल्यापासून?
8 वाजल्यापासून.
सकाळी 8 वाजल्यापासून 10 आकडा सुमारे पार झाला असेल.
पार झाला.
100%.
100%.
काय सांगाल तुम्ही यावर?
बरोबर आहे.
येण्या जाणाऱ्या लोकांचा विषय काय आहे?
भरपूर लोक येणार.
प्रतिसाद कसा आहे?
भरपूर चांगलाच येणार.
जी येणारे मराठा आंदोलक आहेत त्यांच्या भरपूर गाड्या, भरपूर लोक येतात जातात.
भरपूर
एकच मार्ग आहे ना, सगळ्या मार्गाने लोक गेले ना. शेवगाव मार्ग, हे मार्ग, हा, पलीकडून बी गेले ना, शेवगाव मार्ग, तिकडून पलीकडून गेवराई ते शेवगाव तो मार्ग.
एकच मार्ग आहे.
तुमच्या गावातून किती लोक?
आमच्या गावातून 50 लोक गेले.
5 गाड्या, 50 लोक.
5 गाड्या. 50 लोक गेले.
या ठिकाणी आपण या आपेगावातून तुमच्या गावातून लोक 50 जाणार, तरी येणार जाणार लोकांची तुम्ही पाण्याची सोय केली आहे बद्दल
सगळं सगळं व्यवस्थित, पाण्याची सोय, जेवणाची सोय इथं आलेल्या लोकांची.
तुम्ही काय सांगा?
सर, आपेगाव मधून 8 ते 9 गाड्या आहे दोन आपेगाव मधून. आतापर्यंत सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही रोडवरती आहे. जवळजवळ 10 ते 12 लाख लोक आतापर्यंत इथून पोहोच झालेले आहेत. परत अजून चालूच आहे, ते एक रूट चालू आहे, शेवगाव मार्ग एक चालू आहे, पातूर रोड असेल तो पण चालू आहे. परत आता जरांगे पाटील तर पाठीमागं इथून अजून 18 किलोमीटर आतापर्यंत इथपर्यंत आले पण नाही. त्यांच्या मागे पब्लिक जवळ 20-25 लाख लोक सध्या त्यांच्या सोबत आहे.
तुम्ही काय सांगाल काका?
आपेगावमधून 9 ते 10 गाड्या आज निघणार आहे जरांगे पाटलाच्या सन्मानार्थ आणि आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि आरक्षणासाठी प्रत्येक मराठा जागृत झालेला आहे. त्यामुळे सरकारला आम्ही आरक्षण घातल्या बगैर आम्ही मागं येणार नाही. सरकारला चळक पळव करणार आहे आणि फडणवीस साहेबांना आमच्या मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
या ठिकाणी आपल्याला काकांनी सांगितलं की मराठा आरक्षण हे मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर द्यावे. कुठल्याही गाल बोट न लावता, कुठल्याही आंदोलकाला एक बोटाचाही कुठे धक्का न लागता या ठिकाणी आपल्याला दादांनी सांगितलं आहे. आरक्षण मनोजदादा जरांगे पाटलांचा विषय आहे की आरक्षण घेऊनच येणार, याबाबत तुम्ही
नाही, आम्ही आरक्षण घातल्या बगैर दादा येणारच नाही. पण आमचा प्रत्येक समाजातला माणूस तो आमच्या सोबत आहे. आज मोबडी समाज असून ओबीसी समाज सुद्धा आमच्या सोबत आहे, 18 बाला बलुतेदार सुद्धा आमच्या सोबत आहे, मराठा सोबत आहे आणि आम्ही आरक्षण घातल्या बगैर आम्ही मुंबई सोडणार नाही.
वा, क्या बात आहे. या ठिकाणी दादांनी सांगितलं की आपल्याला मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून कुठूनही वापस यायचं कारण नाही. त्या ठिकाणी आपेगावच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं धन्यवाद प्रतिसाद दिल्याबद्दल. भेटू आपण पुढच्या भेटीमध्ये. जय शिवराय.